गेले 4 महिने दिवसागणिक घाम, मेहनत आणि स्वप्नांनी विणलेली आमची प्रॅक्टिस. 64वी हौशी राज्य नाट्य स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये आम्ही सादर केलेला आजचा आमचा नाटकाचा प्रयोग. नाटकाचा नंबर येईल का नाही याची उत्सुकता अजूनही पुढे आहे. पण आज जो प्रयोग झाला तो आमच्यासाठी फक्त एक शो नव्हता. तो आमच्या प्रयत्नांचा, घडलेल्या चुका, शिकवणींचा आणि घाबरत घाबरत पुढं टाकलेल्या पावलांचा एक सुंदर प्रवास होता. पहिल्यांदाच लीड रोल, मनात अनामिक भीती, जबाबदारीचं ओझं, स्टेजवर उभं राहिल्यावर जाणवणारा ताण, सगळं काही एका क्षणी डोळ्यासमोरून पळत होतं. पण पडदा उघडताच, लाईट चेहऱ्यावर पडताच मनातला प्रत्येक गोंधळ शांत झाला. त्या क्षणी जाणवलं, मेहनत कधीच वाया जात नाही. काही छोट्या चुका झाल्या, पण कला म्हणजे तसंच. चुका आणि सौंदर्य यांच्यामध्ये बांधलेलं जिवंत जग. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रसिक प्रेक्षकांनी दिलेला उबदार, मनापासूनचा प्रतिसाद. त्यांच्या टाळ्यांनी, हास्यांनी आणि शांततेने आणि शेवटच्या कौतुकांच्या नजरेने आमच्या 4 महिन्यांच्या कष्टाला खरी किंमत मिळाली. आजचं नाटक कसं झालं? छान हा शब्द कधी कधी छोटा वाटतो. आजचा अनुभव, आजची धडधड, आजचं समाधान हे सगळं मनात चिरंतन राहील. नाटकाचा नंबर कळेलच, पण आज आम्ही स्वतःला जिंकलो, आमच्या भीतीला हरवलं आणि स्टेजवर आमची मनं पूर्णपणे ओतून दिली. हेच आमच्यासाठी खरं यश आहे.